गुरुवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सिन्नर तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे ग्रामपंचायत कार्यालय परिसरात विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेत ट्रस्ट स्थापन करण्यावरून मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामस्थांमध्ये मतभेद निर्माण झाले. प्रचंड गोंधळही निर्माण झाला आणि काही ग्रामस्थ अर्वाच्य भाषेत बोलल्यामुळे वातावरण अजून तापले आणि धक्काबुक्की देखील झाली. मुद्दा होता बारागाव पिंपरीतील 5 मंदिरांसाठी दिव्य बारागाव पिंपरी म्हणून नवीन ट्रस्टची काही काही दिवसांपूर्वी निर्मिती करण्यात आली.
ती गाडी फिरवायला पाहिजे होती. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा सप्ताह करतो त्यावेळेस आपण फळ्यावर लिहितो, असं सप्ताह आहे असं लिहितो. 15 ते 3 वार आहे अगोदर तिकडे सूचना देतो. ही जी ट्रस्ट स्थापन करायची त्यावेळेस सूचना का नाही दिली? कुणी म्हणत असेल मी तिथं पूजा करतो, पूजा करतो त्याची देव नोंद घेणार आहे. यथा प्रवृत्ती भूतानी येनच रोहित ततम गीता बा तुम्ही वाचून, त्याच्यामुळे ते देवावर तुम्ही उपकार करते, पूजा करता, त्याचं पुण्यफळ तुम्हाला भगवंत देईल, ती काही काळजी करू नका. याच्यामुळे अगोदर सूचना द्यायला पाहिजे होती. आणि जर गावामध्ये जर असा काही प्रोग्राम करत असेल, ट्रस्टमुळे जर दोन भाग पडत असतील गावाचे, ती आम्हाला ट्रस्ट अजिबात नको आहे, ती ट्रस्ट कॅन्सल झालीच पाहिजे, एवढी नम्र विनंती.
ग्रामस्थांचे म्हणणे असे होते की कोणताही विश्वस्त न घेता सदरील ट्रस्टची स्थापना करण्यात आली. यातील नियम व अटी स्वतःच्या मनाने बनवले. यावरून या ग्रामसभेत प्रचंड मतभेद होऊन हा विषय धक्काबुक्कीपर्यंत गेल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
ऐका ना, काय करू आपण?
माझं वैयक्तिक मत आहे, गावकऱ्याचं पण मत आहे, गावामध्ये एकही ट्रस्ट ठेवू नये. करायचं तर सगळ्या बरखास्त करा, सगळ्या बरखास्त करा, सगळ्या सगळ्या करा. हा, तिन्ही ट्रस्ट बरखास्त करा. हा, दोन्ही नाही, तिन्ही पण. बाकीच्या ट्रस्ट आहे ना, नाही बाकीच्या ट्रस्ट आहे ना.
उगाच आपला जो आजचा मेन विषय अजेंड्याचा त्याच्यावर आपण बोलूया. मागच्या ट्रस्टचा आणि ग्रामपंचायतीचा किंवा गावाचं काय नुकसान झालेलं आहे, म्हणजे उगाच अनावश्यक विषय काढू नये अशी माझी विनंती आहे तुम्हाला. आजच्या ट्रस्टच्या संदर्भात तुम्हाला काय बोलायचं आहे ना, ऐका एक मिनिट, पण तुम्ही ऐकून तर घ्या.
आता याच्यानंतर मीटिंग नाही होणार नाही, तुम्ही यांना NOC द्या, कॅन्सल करायची NOC द्या.
सर, आपण श्रीमंत योगी आणि ही जे आपण नवीन ट्रस्ट स्थापन केली होती या सर्व ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या दोन्ही ट्रस्ट आज रोजी आपण ग्रामसभेत ठराव करत आहोत की या दोन्ही ट्रस्टी कॅन्सल करायचे, एवढं मी सांगतो आणि थांबतो.
सिन्नर MIDC police कर्मचारी ग्रामसभेला भेट देऊन फोटो काढून झाले गायब. शेवटी काही ग्रामस्थांनी मध्यस्थी करून हे प्रकरण शांत करत सर्वानुमते दिव्य बारागाव पिंपरी ट्रस्टवर स्थगिती आणण्याचे ठरवले व ग्रामसभेमध्ये ट्रस्ट न ठरवण्याचा निर्णय घेण्यात आला. चला तर मग बघूया नेमके ट्रस्टवरून बारागाव पिंपरीमध्ये काय झाले.
आज 21/12/2023 ग्रामपंचायत बारागाव पिंपरीमध्ये विशेष ग्रामसभा आयोजित केली होती. त्या ग्रामपंचायतच्या आम्ही गावामध्ये सर्वत्र गाडी फिरून आम्ही आज बारागाव पिंपरीमध्ये ग्रामसभा आहे अशी आम्ही सर्वांना ग्रामस्थांना विनंती केली. ह्या ग्रामपंचायतीचा विषय असा होता की ह्या गावामध्ये एक नवीन ट्रस्ट तयार झाली होती. दिव्या बारागाव पिंपरी ट्रस्ट म्हणून या नावाने ट्रस्ट झाली होती आणि त्या ट्रस्टच्या त्यांनी ज्यावेळेस स्थापन केली त्यावेळेस त्यांनी गावातनं कोणाला विश्वासात न घेता त्यांनी ही ट्रस्ट स्थापन केली. त्यामध्ये त्यांनी ग्रामपंचायतले आमचे 11 सदस्य असून कोणालाही त्यांनी कळवलं नाही का आम्ही ट्रस्ट करतो. त्या ट्रस्टमध्ये गावातील धार्मिक जे 4-5 मंदिरं होते त्या मंदिरांचा उल्लेख करून त्यांचे सातबारे जोडून ह्या ट्रस्टचा त्यांनी ट्रस्ट स्थापन केली. आणि ते गावामध्ये जे 9 लोक बॉडी होते त्यांचा असा विषय होता का हे जोपर्यंत मरेपर्यंत हे सदस्य राहतील आणि मेल्यानंतर पण त्यांचे वारसदार राहतील ते सदस्य राहतील असं त्या ह्याच्यामध्ये लिहिलेलं होतं पत्रामध्ये. आणि सर्व गावामध्ये वातावरण अतिशय हे वातावरण तापून गेलं आणि ह्या गावामध्ये 33 कुळाची लोकं असून याच्यामध्ये इनमिन 2-3 कुळाची लोकं घेतले आणि बाकीच्या सगळ्या गावावर अन्याय झाला. त्यामुळे ह्या गावाने असा निर्णय घेतला का आजच्या ग्रामसभेमध्ये का कुठल्याही धर्मावर अन्याय नाही होता, कुठल्याही समाजावर अन्याय होता, त्यामुळे ही ट्रस्ट कॅन्सल करावी अशी आमच्या सरपंच, उपसरपंच, आमचे सर्व 11 सदस्य या सभेला उपस्थित होते, सर्व ग्रामस्थ उपस्थित होते आणि ग्रामसेवकांना पण सांगितलं का तसा तुम्ही ठराव द्या आणि हा ठराव सगळ्यांना अनुमती झाला आणि हा ठराव आम्ही पुढं धर्मदायक कार्यालयामध्ये सादर करू आणि ह्या गावची ट्रस्ट कॅन्सल झाली ही मी ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून मी तुम्हाला सर्वांना जाहीरपणे सांगतो.
नमस्कार, मी सरपंच संध्या विजय कटके, ग्रामपंचायत बारागाव पिंपरी. 21/12/2023 रोजी आज विशेष ग्रामसभा घेण्यात आली. तर या ग्रामसभेमध्ये 28/1/2022 रोजी झालेला ट्रस्टचा ठराव हा गावकऱ्यांना मंजूर नसल्यामुळे आम्ही परत विशेष ग्रामसभा या दिवशी आयोजित केली ट्रस्टसाठी. आणि या ग्रामसभेमध्ये असा ठराव झाला का ग्रामपंचायती सॉरी ट्रस्ट ही बहुमताने रद्द करण्यात यावी असा सर्वांमते ठराव मान्य झाला आणि तो ठराव सगळ्यांमते सर्वांमते मंजूर करण्यात आला. ठीक आहे, धन्यवाद.
आज बारागाव पिंपरी येथे दिव्य ग्रामदैवत ट्रस्टची न्यासाची नोंदणी झाली होती, तर ती रद्द करण्यासाठी ग्रामस्थांची मागणी होती. जेव्हा हा 2022मध्ये ठराव झाला त्या टायमाला आपण ग्रामपंचायतमार्फत फक्त त्यांना आपण NOC दिली होती. परंतु त्यानंतर जी नोंदणी झाली त्या नोंदणीमध्ये सर्वसमावेशक नोंदणी करायची ती झाली नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आल्या कारणाने आज रोजी आपण ग्रामसभा लावली. ग्रामसभेमध्ये सर्वांच्या मते ही ट्रस्ट कॅन्सल करावी, जेणेकरून गावात कुठलाही वाद किंवा गाव दोन ठिकाणी होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी आज सर्वांनी हा एकमताने ठराव मंजूर केला आहे. तरी आज ही ट्रस्ट कॅन्सल करावी असं आज आम्ही ग्रामपंचायत आयुक्त साहेबांना पत्र देणार आहोत.
Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड, सिन्नर.